नमस्कार, आज आपण तीन अंकी संख्येचे वर्ग पाहणार आहोत, तेही नवीन पद्धतीने. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. उदाहरण क्रमांक 1, 203चा वर्ग. या ठिकाणी जी संख्या आहे ती संख्या 203 ही 200च्या जवळ असणारी आहे. सुरुवातीला आपणास दिलेल्या संख्येमध्ये जे संख्या 200पेक्षा कितीने मोठी आहे ते पाहायचे आहे आणि त्यामध्ये ती संख्या मिळवायची आहे. म्हणजे या ठिकाणी ती संख्या आहे 203, म्हणजे 200पेक्षा 3ने मोठी आहे, म्हणून त्यामध्ये आपण 3 मिळवायचे आहे. येणारं उत्तर जे असेल ते असेल 206 येईल. मग जे 206 ही संख्या 200च्या जवळ आहे म्हणून आपल्याला 206ला 200च्या जवळ म्हणजे 100च्या जवळ असेल तर 1 गुणायचं, 200च्या जवळ असेल तर 2न त्या संख्येला गुणावं लागेल, 300च्या जवळ असेल तर 3न, 400च्या जवळ असेल तर 4न. या पद्धतीनं आपली संख्या 206 ही 200च्या जवळ आहे म्हणून आपणाला त्या संख्येला 2ने गुणावे लागेल. यानंतर 206 गुणिले 2 केल्यानंतर येणारं उत्तर जे आहे ते 412 येईल आणि शेवटी 3चा वर्ग लिहायचा आहे. 203मधील 3चा वर्ग लिहायचा आहे. 3चा वर्ग लिहित असताना तो 2 डिजिटमध्ये किंवा 2 अंक येतील अशा पद्धतीनं तो आपल्याला लिहायचा आहे. मग 3चा वर्ग हा 9 येईल, तो लिहिताना आपल्याला 0 9 लिहायचा आहे. म्हणून 203चा जो वर्ग आहे तो 41,209 असेल. आणखी एक उदाहरण पाहूया. या ठिकाणी दिलेली जी संख्या आहे ती आहे 305चा वर्ग. सुरुवातीला आपल्याला 305मध्ये 5 ही संख्या मिळवावी लागेल. येणारं उत्तर हे 310 असेल. 310 ही संख्या 300च्या जवळ आहे म्हणून आपणाला 310ला 3न गुणावं लागेल. तो गुणाकार 310 गुणिले 3 जर केला तर येणारं उत्तर हे 930 असेल. शेवटी आपल्याला 5चा वर्ग लिहावा लागेल आणि 5चा वर्ग आहे 25, म्हणून येणार जे उत्तर असेल 305चा वर्ग हा 93,025 असेल. धन्यवाद.